आटपाडीत लग्न लावतो म्हणत जाळ्यात ओढलं, 5 लाखांचा चुना, नवरी बेपत्ता. लग्न जुळवून देण्याचे आमिष दाखवून दोन कुटुंबाची तब्बल 5 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार आटपाडी तालुक्यात उघडकीस आलेला आहे. सुपारी फोडून लग्न ठरल्याचा देखावा उभा करत आरोपींनी विश्वास संपादन केलं आणि नंतर पोबारा केला आणि या प्रकरणी आटपाडी पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी धनाजी कदम यांनी दिलेल्या तक्रारीवरून हा फसवणुकीचा प्रकार घडला आहे. धनाजी भीमराव शिंदे राहणार घाटनांद्रे, तालुका कवठेमहांकाळ आणि पोलू शंकर गिरी राहणार शेनी देऊळ, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड यांनी संगनमत करून फिर्यादीच्या मुलासाठी योग्य मुलगी शोधून लग्न लावून देतो असे सांगितलं. पोलूगिरीच्या मदतीने आरती नावाच्या तरुणीला शीतलादेवी मंदिर बारड येथे आणण्यात आले. तेथे सुपारी फोडून लग्न ठरल्याचा देखावा उभा करत फिर्यादीकडून 2,50,000 रुपये घेतले. मात्र लग्न होण्यापूर्वीच ही तरुणी दिघंची येथून अचानक निघून गेली. संशय बळावल्यानंतर चौकशी केली असता हाच प्रकार फिर्यादीचे पाहुणे दत्तात्रय सुभाष काशीद यांच्याबाबतही झाल्याचं निष्पन्न झालं. आरोपींनी त्यांच्याकडून लग्न लावण्याचा भास निर्माण करून पण 2,50,000 रुपये उकळवले होते. मात्र संबंधित मुलगी अवघ्या 30 ते 40 दिवसातच सासर सोडून पसार झाले. आपली फसवणूक झाल्याचे स्पष्ट होताच धनाजी कदम यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. चौकशीअंती उपविभागीय पोलीस अधिकारी विटा यांच्या लेखी परवानगीने दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि या प्रकरणात एकूण 5 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. आरोपींच्या शोधासाठी आटपाडी पोलीस पुढील तपास करत आहेत. लग्नाच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे.